नमस्कार दादा, मी प्राध्यापक प्रवीण बोंद्रे आणि आज डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये जी कृषी प्रदर्शनी आहे, तर त्या निमित्तानं आज इथं आलो असताना तुमचं अतिशय सुंदर असं स्टॉल मला दिसलं आहे आणि विशेषतः म्हणजे तुमच्या या स्टॉलमध्ये जे पापड आहेत, पापड हे विक्रीसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
नमस्कार सर.
तर ही अतिशय चांगली गोष्ट आहे आणि त्यामुळेच मला तुमची जी मुलाखत आहे घ्यावीशी वाटत आहे. तर कृपया मला आपलं नाव सांगाल का?
माझं नाव सर गणेश भिकाजी पोंडे. मी शिवाजीनगर इथे राहतो जुन्या शहरला आणि माझ्या उद्योगाला 3 वर्ष झालेले आहेत पूर्ण. आणि मी सोबतच तांदूळाचा माल वगैरे, नागलीचा पापड माल वगैरे आणि हे प्युअर पालकाचे पापड आहेत तांदूळामध्ये आणि हे नाचणीचे पापड आहेत माझे. आणि तसेच माझ्याकडे उडदाचे पापड वगैरे पण आहेत आणि हे लसूण पापड वगैरे पण आहे, व्हरायटी वगैरे आहे. खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि माझ्याकडे हे 100% प्युअर क्वालिटीचा माल माझ्याकडे राहणार आहे. मिक्स वगैरे कोण्याही प्रकारची क्वालिटी वगैरे राहत नाही माझ्याकडे. आणि तसंच माझ्याकडे हे तांदूळाचा माल आहे, प्युअर तांदूळामध्ये माल केलेला आहे हा. हे 200 ग्राम पॅकिंग माझ्याकडे फक्त 40 रुपयाला आहे आणि अर्धा किलोची पॅकिंग जी आहे माझ्याकडे ते फक्त 90 रुपयाला आहे.
सर 40 रुपये. आणि हे जे पालकाचे जे पापड आहे, तर आम्ही जे साधे जे पापड आहे उडदापासून मुगापासून बनवलेले हे आम्ही ऐकलेले आहेत, नाचणीचे पापड सुद्धा ऐकलेले आहेत.
हा हा
पण तुमच्याकडे हे जे पालकापासून बनवलेले जे पापड आहेत हे आम्ही नवीन पाहतो आहे, तर याबद्दल आमच्या श्रोत्यांना माहिती सांगा.
हो सर, कसं आहे, नेहमीच आपण म्हणजे तांदूळाचे पापड तर मार्केटला मिळतात, पण ज्वारीचे मिळतात, उडदा मुगाचे पाहतो, पण नवीन काही बनायची इच्छा झाली असं म्हणून मला एक पालक हा मार्केटला दिसला आणि म्हटलं पालकाचा विचार केला की चला पालकाचे पापड पण खाऊन या हिवाळ्याच्या सीझनमध्ये पालकाचा पौष्टिक राहते म्हणून एक पालकाचे पापड हे तांदूळामध्ये बनवले आणि याला चांगला प्रतिसाद मला आधी मिळाला आहे.
आणि तुम्हाला कारण कसं पापड जर म्हटलं तर हे प्रत्येकाच्या घरी रोज डेली चालणारा हा मेनू आहे.
हो,
रोज लोक जेवणाच्या सोबत पापड खातात, तर त्यामुळे पापड उद्योग टाकण्याची प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली?
मला म्हणजे माझ्या मिसेसने हे मला काम सांगितलं की चला आपण एक पापड पाहायला गेले होते एका कंपनीमध्ये, तिला इच्छा झाली की महिला वगैरे करत आहे तर मी पण एक महिला आहे, मी पण एक करू शकते. तर हे माझ्या मिसेसचं मेन म्हटलं म्हणजे काम आहे, हे तिला मी असा प्रतिसाद देत आहे आणि तिने हे मला प्रोत्साहन केलं की आपण बिझनेस करू आणि तिच्यापासून मला हा बिझनेस एक चांगला मिळाला आहे.
अच्छा, तुम्ही मूळचे कुठले म्हटलं?
मी मूळचं सर आधी अकोला इथे राहतो, जुने शहर शिवाजीनगर अकोला.
अच्छा, ओके. आणि हे पापड उद्योग टाकण्यासाठी तुम्ही कुठली DIC जिल्हा उद्योग केंद्र आहे किंवा खादी ग्रामोद्योग आहे किंवा इतर कुठली सरकारी योजना तुम्ही घेतली आहे?
नाही, मी PMF मार्फत हे लोन वगैरे केस वगैरे केली आहे. मला याच्या SBI कडून मला लोन वगैरे मिळाला आहे.
अच्छा, आणि इतर जे उद्योग व्यवसाय करत नाहीत असे जे युवक आहेत त्यांना तुम्ही काय संदेश देणार?
त्यांनी कसं आहे, आज गव्हर्नमेंट काही ना काही आपल्याला सबसिडी वगैरे देत आहे, त्यांनी पुढे यायला पाहिजे आणि स्वतः आणि काही एक पाऊल उचलायला पाहिजे. एक मराठी माणूस आणि आपलं एक काम आणि एक उद्योग स्वतः तयार करायला पाहिजे.
चला, धन्यवाद. तुम्ही अतिशय सुंदर अशी इन्फॉर्मेशन दिली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद सर.